माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गी येथील शिवारात ऊस तोडणी कामगारांपैकी एकवीस वर्ष युवती व बारा वर्षांची मुलगी पाणी पिण्यासाठी विहिरीवर गेली असता पाय घसरून पडल्यामुळे विहिरीत बुडून त्यांचा मृत्यू झाला. ही हृदयद्रावक घटना शनिवारी सायंकाळी घडली. अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यामध्ये रात्री उशिराची नोंद करण्यात आली असून मृत युवती व मुलीमध्ये काकी व पुतणीचे नाते होते. या घटनेची खबर संजय महादेव नागनवरू, वय वर्ष बत्तीस, राहणार बडरोल, तालुका चडचण, जिल्हा विजयपूर, कर्नाटक यांनी दिली. या घटनेत मृत्यू झालेल्यांची नावे राजश्री दयानंद नागेनवरू, वय वर्ष एकवीस व लक्ष्मी संजय नागेनवरू, वय वर्ष बारा, दोघे राहणार बडरोड अशी आहे. तर दोघी सिद्धलिंग फुलार यांच्या शेतात ऊस तोडीसाठी काम करत होत्या. राजश्री नागेनवरू व लहान मुलगी लक्ष्मी नागेनवरू या दोघी शनिवारी दुपारी एक वाजता पाणी पिण्यासाठी असतो म्हणून सिद्धलिंग शांतप्पा फुलार यांच्या शेतातील विहिरीत गेल्या. घागर घेऊन पाणी आणताना पाय घसरून दोघी विहिरीत पडल्या. त्या दोघी बेशुद्ध अवस्थेमध्ये दिसल्याने त्यांना नातेवाईकांनी लगेच ग्रामीण रुग्णालय अक्कलकोट येथे आणले. डॉक्टरांनी त्यांना तपासले असता त्यांचा सायंकाळी साडेसहा वाजण्यापूर्वीच मृत्यू झाल्याचे सांगितले. याची घटना अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यू म्हणून नोंद करण्यात आली आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक श्रीराम धायगुडे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.